राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांपर्यंत ते पोहोच होईल आणि त्यासाठी आपल्या ST आरक्षणासाठी कुठल्या गोष्टी करणं आज गरजेचं आहे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो प्रामाणिकपणे प्रयत्न करील, हा पण आपल्या सगळ्यांना शब्द आज मी सगळ्यांना देतो. आता अधिक भाषण, माझं म्हणणं भाषण करण्यापेक्षा कुठेतरी आपला पण आवाज, कुठेतरी आपला पण कुठेतरी आज एक आदेश, आपला आवाज हा निश्चित प्रकारे दिल्लीपर्यंत, मुंबईपर्यंत हा गेला पाहिजे. त्याची दखल आपल्या आजच्या या उपोषणाची, आंदोलनाची, मोर्चाची कुठेतरी घेतली गेली पाहिजे, हा निश्चित प्रकारे बंधूंना आज आपल्या सगळ्यांचा उद्देश आहे. आणि मी अधिक न बोलता दीपक भाऊ, आपण तुम्ही पण व्यवस्थित, आपण भाऊंची पण, दीपक भाऊंची काळजी निश्चित प्रकारे त्यांना चांगल्या आरोग्यासाठी आपण त्यांना प्रार्थना करूया. आणि निश्चित प्रकारे आज तुम्ही सर्वांना आज त्या निमित्तानं मला जालन्यामध्ये येता आलं. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये मी कृषी मंत्री असल्यामुळे अतिवृष्टी ही राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. ते दौरे मी आज तिथं सुद्धा करतो. तुमच्या भाऊ 2-3 परत अहिल्यानगर, परत पुणे असे 3-4 जिल्ह्याचे मला आज दौरे करायचे आणि निश्चित प्रकारे शेतकरी आपला हा अडचणीत आहे, त्यामुळे अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायची आहे. तेव्हा मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज हे दीपक भाऊंनी जे आंदोलन आज त्यांचं जे उपोषण चालू आहे, या उपोषणाला मी निश्चित प्रकारे राज्याचा मंत्री म्हणण्यापेक्षा एक समाजातला घटक म्हणून मी माझा पाठिंबा दर्शवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.